सर्व समाज बांधवांना मानाचा जय शिवराय. मित्र हो, आजचा आपला विषय आहे मराठे विकले गेले की गृहीत धरले गेले. एक विचार करा, महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघ असताना BJPसारख्या मोठ्या पक्षाने फक्त 1/4 मराठा उमेदवारांना संधी दिली आहे. त्यातले त्यात दुसरा जर गोदापट्ट्याचा विचार केला तर परभणी आणि बीड या दोनही ठिकाणी मुद्दाम OBC उमेदवार दिले आहेत आणि तिसरा आहे नाशिक. या तिन्ही ठिकाणी OBC उमेदवार देऊन त्यांनी मराठे विकले किंवा गृहीत धरले याचा आपल्याला अंदाज लावायचा आहे. त्यासाठी त्यांनी आपल्यावर जे उमेदवार लादले आहेत त्यांना आपण मतदान करायचे का? कारण हे तीनही उमेदवार जे की आरक्षण द्वेष्टे आहेत, मराठा विरोधी आहेत, तेव्हा यांना यांची जागा दाखवण्यासाठी आपण आंतरवालीतल्या लाठीचार्जच्या खुणा विसरता कामा नये, एवढंच मला आपणास सांगायचं आहे.